हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा माझ्या टीचिंगच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीनं आपण ब्लाऊजला हुक कसे बनवतात ते पाहणार आहोत. तर बरेचदा काय होतं, सर्वजण तर हुकच लावतात, पण ज्या काही आपल्या आई किंवा मग ज्या आईच्या जनरेशनमध्ये ज्या आहेत बायका, त्यांना नाही आवडत हुक लावायला, किंवा मग सिटी टाईपमध्ये चालतं, पण खेडेटा खेडेगावामध्ये अजून पण बायांना ते हुक लावणं म्हणजे अवघड वाटतं. तर त्यांच्यासाठी आपल्याला बटन लावायचे आहेत, तर त्याचे हुक जे आहेत, काच जे आहेत ना, ते बनवायला बऱ्याच जणांना अवघड जातात. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर इथे ना मी अगोदर सर्वांचा खालून अर्धा इंच आणि वरून अर्धा इंच असा तिथे एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्या दोन्हीचा एक मधला पॉईंट काढून घेतला आहे आणि त्या दोन्हीमध्ये आहे ना त्याचासुद्धा अर्धा अर्धा पॉईंट काढून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपलं मार्किंग करून घेतली आहे आणि एकदम परफेक्टली मार्किंग बसते, अजिबात खाली वगैरे खालीवरी अशा बटन होणे यासाठी आहे. आता असं धरून मी तुम्हाला ज्या प्रकारे दाखवत आहे तसं धरायचं आणि त्या कात्रीनं अगदी थोडंसं हलकंसं कट काय मारायचा. खूप जास्त मारला तर हुक जे आहे आपले काच जे आहेत ना ते लूज होतात. तर अशा प्रकारे थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि सर्व अशाच प्रकारे कट करायचे. आणि मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, जेणेकरून कोणालाही खूप इझिली असं होणार, अजिबात अवघड जाणार नाही. आणि तुम्हाला अजून दुसरे कोणते कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत ते सुद्धा मला नवीन नक्कीच सांगा. आता माझं चॅनल नवीनच आहे सध्या, तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की आता खूप छान असे सर्व प्रकारचे व्हिडिओ या चॅनलवर येणार आहेत. तर बघू शकता ते मी ते कट मारून घेत आहे आणि आता आपल्याला चार पदरी दोरा करून घ्यायचा आहे आणि एक सुई मध्ये होऊन घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे त्याला गुंफून घ्यायचं आहे. तर कसं गुंफायचं तर चला पाहूया. तर असं खालतून वरती दोरा घालायचा आणि मग खालून असं मी दाखवते त्याप्रमाणे करायचं. एकदम असं छान असं होतं ना, फिनिशिंग मस्त बनते. तर जेणेकरून छान असं दिसतं ते. एकदम तुम्ही शर्टला जे मशीननं बनवलेलं असतं ना तशाच प्रकारे हे बनवलं जातं आणि खूप सोप्या पद्धतीनं आहे. आणि जर तुम्हाला मशीनवर याचे हे जे काच आहेत ते कसे करायचे तर त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करेन. आणि हे एकदम हातानं सोप्या पद्धतीने आहेत आणि अजिबात वेळ वगैरे लागत नाही, कारण की आपल्याला याला काहीसुद्धा हे करायची गरज नाही. तर खूप सोप्या पद्धतीने करता येतं किंवा मग वेगळे वेगळे प्रकारसुद्धा असतात, पण अवघड न जाता तुम्ही या सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर ही कशी वाटत आहे तुम्हाला ट्रिक ती सुद्धा मला नक्कीच सांगा. तर मी इथं आता सर्व प्रकारे असं गुंफून घेते त्याला.
जेणेकरून जे आहे ना बटन आपले एकदम छान बसतात बरं का. नाही आपले ब्लाऊज छान बसण्याच्या मागं हे सुद्धा छोटे छोटे कारणं असतात, जेणेकरून आपली फिनिशिंग वगैरे छान दिसते. आणि हे हुक तुम्ही अशा प्रकारे हे बनवलं ना तर एकदम छान असं दिसतं. तर बघू शकता इथे मी बनवून घेत आहे सर्वच. तुम्हाला मी शेवटी दाखवणार सुद्धा आहे कसं झालेलं आहे संपूर्ण बनवलेले. तर झालेलंच आहे, आपलं होत आलेलं आहे. आणि मी बाकीचे सुद्धा आता करून घेणार आहे, पण ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे काही बनवलेले आहेत. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशाचा पाहिजे आहे ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ आलेला समजेल. तर thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.